तर मित्रांनो, आपण व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करत आहोत. बघा, आपण या व्हिडिओमध्ये इतिहास विषयाचे दहावीला टिप्पा लिहा या अंतर्गत विचारणारे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मी व्हिडिओच्या शेवटी पेपर लिहिताना कुठल्या चुका टाळाव्यात हे सांगितलं आहे. इतिहास विषयाचाच नाही, इतर विषयाचासुद्धा ते लागू होईल त्या चुका, त्या तुम्ही टाळल्या पाहिजेत. आपण व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करतो आहे. तुम्ही यासाठी 21 अपेक्षित म्हणजे 21 set किंवा Target publicationचे इम्पॉर्टंट क्वेश्चन बँक रेफर करू शकता यासाठी, बोर्ड परीक्षेसाठी. त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ते तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल ॲमेझॉनवर. ओके, तर बघा, पहिला महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे ॲनल्स प्रणाली. आता ॲनल्स म्हणजे काय, तर वार्षिक इतिवृत्त. घटना ज्या काळात घडून गेल्या तिचा केवळ राजकीय अनुषंगाने अभ्यास नाही, तर दळणवळण, संपर्काची जी साधने आहेत याद्वारे अभ्यास करणे महत्त्वाचे मानले जाऊ लागले, ती म्हणजे ॲनल्स प्रणाली होय. म्हणजे हे जे ॲनल्स प्रणाली विकसित करण्याचे सारे जे श्रेय आहे ते फ्रेंच इतिहासकारांना दिले जाते. आता यात तुम्हाला टिप्पा लिहामध्ये एकूण 5 मुद्दे लिहू शकता किंवा 6 मुद्देसुद्धा लिहू शकता. पहिल्या मुद्द्यामध्ये संकल्पना, व्याख्या ही महत्त्वाची आहे. नंतर दुसऱ्या मुद्द्यामध्ये त्याचे थोडक्यात महत्त्व काय आहे, त्याचं परिणाम काय आहे ते तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे. तिसरा मुद्दा सुद्धा त्यात त्याचे वैशिष्ट्य काय आहे. चौथा मुद्दा त्याच्या शेवटाकडे वळाला, एकंदरीतच काय म्हणतात ते का उपयोगी आहे, ती एखादा घटक का उपयोगी आहे ते लिहायचं. असं करून तुम्ही ती उत्तराचा समारोप करू शकता, म्हणजे चौथ्या मुद्द्यात तुम्ही उत्तर संपवू शकता. आता या ॲनल्स प्रणालीमुळे काय झालं, एक इतिहास लेखनाला वेगळीच दिशा मिळाली या ॲनल्स प्रणालीमुळे. आता हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे. आता दुसरा प्रश्न आहे स्त्रीवादी इतिहास लेखन. आता स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय, तर स्त्रियांच्या दृष्टिकोनातून काय आहे, इतिहासाची पुनर्रचना करणे. म्हणजे स्त्री हा केंद्रबिंदू आहे, स्त्री हा केंद्रबिंदू म्हणून इतिहासाची पुनर्रचना करणे याला स्त्रीवादी इतिहास लेखन असे म्हटले जाते. आता सीमा दो बोवा ही फ्रेंच विदुषी आहे, तिने स्त्रीवादाची मूलभूत भूमिका सिद्ध केली होती. स्त्रीवादी इतिहास लेखनामध्ये स्त्रियांचा अंतर्भाव करण्याबरोबरच इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यावर भर दिला गेला. आणि आता स्त्रियांच्या ज्या आयुष्याशी निगडीत नोकऱ्या आहेत, व्यापार आहेत, त्यांच्यासाठी काम करणाऱ्या संस्था आहेत, यांसारख्या विविध पैलू आहेत, त्यांच्यावर विचार करण्यास सुरुवात झाली. आणि ही सुरुवात झाल्यानंतर काय झालं, 1990 नंतर स्त्री हा एक स्वतंत्र सामाजिक वर्ग अस्तित्वात आलेला आपल्याला दिसून येतो.
आता पुढे आहे उपयोजित इतिहास. यामध्ये आपण पहिलं मी सांगितलं तसं व्याख्या, नंतर आता ह्याला पब्लिक हिस्ट्रीसुद्धा म्हणतात. मग तुम्ही पहिल्या मुद्द्यात व्याख्या लिहून दुसऱ्या मुद्द्यात असं लिहू शकता की उपयोजित इतिहास याला जनांसाठी इतिहास ही दुसरी संज्ञा किंवा परिभाषा परिभाषा असं म्हणता येणार नाही, परिभाषा म्हणजे डेफिनेशन. मग आपण दुसरी काय म्हणतात तर पर्यायी शब्द, दुसरा पर्यायी शब्द वापरला जातो असं तुम्ही लिहू शकता. म्हणजे त्यालाच पब्लिक history म्हणजे जनांचा इतिहास म्हणतात. आता व्याख्येमध्ये काय लिहायचं का, तर भूतकाळातील घटनांसंबंधी जे ज्ञान आपल्याला होते ते इतिहासाद्वारे होते आणि त्याचा उपयोग वर्तमान काळ आणि भविष्यकाळातील, तर त्याचा उपयोग वर्तमान काळ आणि भविष्यकाळातील जी लोकं आहेत किंवा पिढी आहे त्यांना कसा होईल याचा विचार ज्या विषयाद्वारे केला जातो त्याला आपण उपयोजित इतिहास किंवा पब्लिक history असे सुद्धा म्हणतो. आता वर्तमान काळात जी सामाजिक आव्हाने आहेत त्यावर उपाययोजना करणे तसेच सामाजिक उपयुक्ततेचे निर्णय घेणे यांसारख्या गोष्टीसाठी ज्या पूर्वी घटना होऊन गेल्या त्याचे विश्लेषण आवश्यक ठरते. म्हणजे आता भूतकाळात ज्या घटना घडून गेल्या त्यावर जसे आपल्या पूर्वजांनी उपाययोजना केल्या त्याप्रमाणे आपण वर्तमान काळातील जी सामाजिक आव्हाने आहेत त्याच्यावर उपाययोजना करू शकतो. आता बघा, भूतकाळात ज्या घडलेल्या घटना म्हणजे आता पूर्वजांनी आपल्या कुठल्या चांगल्या गोष्टी केल्या किंवा काय चूक केली की ती आपण या पिढीने केली नाही पाहिजे, ते सगळं त्या घटनांचं ज्ञान याद्वारे आपल्याला होत असतं. मग उपयोजित इतिहासाच्या क्षेत्रात तज्ज्ञ व्यक्तीच नाही तर सर्वसामान्य लोकांचा सुद्धा विविध अंगाने सहभाग आपल्याला दिसून येतो. ओके, तर असं तुम्ही या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. ओके, आता आपण पुढे वळूया. किताब ए नवरस. ओके, आता किताब ए नवरस याविषयी तुम्हाला लिहिताना हा ग्रंथ कोणी लिहिला, ग्रंथात काय काय आहे आणि तो कशावर आधारित आहे, ओके, हे तुम्हाला सांगायचं आहे. मग पहिला मुद्दा तो कोणी लिहिला, ओके, दुसऱ्या मुद्द्यामध्ये तो त्या ग्रंथात तो कोणी लिहिल्यानंतर त्या ग्रंथात काय आहे आणि तो कशाशी संबंधित आहे हे लिहायचं. आणि चौथ्या मुद्द्यात काय लिहायचं ते तुम्हाला मी सांगतो. ओके, हा पहिला मुद्दा तुम्ही लिहू शकता की हा जो ग्रंथ आहे तो विजापूरचा सुलतान इब्राहिम आदिल शहा दुसऱ्या याने पर्शियन भाषेत लिहिलेला ग्रंथ आहे. दुसऱ्या मुद्द्यात लिहू शकता हा ग्रंथ संगीतशास्त्राशी संबंधित आहे. ओके, आणि आता तिसऱ्या मुद्द्यात या ग्रंथात काय काय आहे तर ध्रुपद गायकीला समोर ठेवून गीतांना साकार करणारा, उत्तम दर्जाच्या काव्यग्रंथाची अनुभूती रसिकांना मिळवून देणारा हा ग्रंथ आहे. हे तुम्ही दुसऱ्या मुद्द्यात लिहू शकता. तिसऱ्या मुद्द्यात तुम्ही असं लिहू शकता की हा ग्रंथ संगीतशास्त्राशी संबंधित आहे, तुम्ही दुसऱ्या मुद्द्यात लिहायचं आहे. तिसऱ्या मुद्द्यात संगीतशास्त्रातील नवरसांचा यात काय आहे, समावेश आहे. आणि चौथा मुद्दा, तुम्ही जर समजा या ग्रंथाचे कोणी संपादन केले असेल, आता या ग्रंथाचे संपादन केलेले आहे मराठीमध्ये डॉक्टर अरुण प्रभुणे यांनी, ते तुम्ही तिथे लिहू शकता. ओके, तर असं उत्तर या प्रश्नाचं तुम्ही लिहू शकता. तर पुढे आहे मनोरंजनाची आवश्यकता किंवा साधने, एंटरटेनमेंटची जी साधने आहेत मनोरंजनाची ती. आता मनोरंजन का आवश्यक आहे? आता मनोरंजन हे कारण का व्यक्तीच्या निकोप वाढीसाठी काय आहे, निखळ मनोरंजन हे व्यक्तीच्या निकोप वाढीसाठी आवश्यक आहे. आता चाकोरीबद्ध जगण्यातला जो कंटाळा आहे तो दूर करण्यासाठी मनाला चैतन्य, ताजेपणा, शरीराला उत्साह व कार्यशक्ती मिळवून देण्याचे काम मनोरंजनाद्वारे केले जाते. यासाठी आपण आपले छंद जोपासले पाहिजे, खेळाची जोपासना केली पाहिजे. त्यातनं काय होतं, आपलं मनोरंजन होतं. आता छंदामुळे आपलं व्यक्तिमत्व विकास होतो, त्यातनं आपलं मनोरंजन होतं, मनाचं रंजन होतं. आता मनाला विरंगुळा ज्या गोष्टीमुळे आपल्याला मिळतो ती म्हणजे मनोरंजनाची साधने आहेत. आता मनोरंजनाची भरपूर साधने आहेत. आता सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत ज्याद्वारे आपलं मनोरंजन होतं. आता आपला छंद जोपासणेसुद्धा गरजेचे आहे, कारण आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते. एखाद्याला चित्रकलेची आवड असेल तर चित्र काढा, त्याने तो आपला छंद जोपासला जाणार आहे, मनोरंजन होणार आहे. एखाद्याला कॉमेडी स्किट बघायची आवड असेल, बघा, मनोरंजन होणार आहे. आपला छंद एक प्रकारचा तो छंद जोपासला जाणार आहे. अजून एक सांगायचं झालं तर मनोरंजन का आवश्यक आहे, तर यामुळे काय होतं, आपले जे तणावपूर्ण विचार असतात ना ते नाही दूर होतात आणि आपलं मन हलकं होतं. शरीराला एक वेगळीच ऊर्जा मनोरंजनामुळे प्राप्त होते. आता एखादा चित्रपट बघायचा आहे, पहा, मनोरंजन होतं. जो सगळा जो शीण आहे तो हलका होतो, ताण नाहीसा होतो, म्हणजे एक विरंगुळाच वेगळा मिळून जातो मनाला. त्यामुळे काय होत आहे, आपलं शरीर पुन्हा कार्य करण्यास कार्य म्हणजे पुन्हा कार्य करण्यास तयार असते, म्हणजे ती कार्यशक्ती त्याची वाढते आपल्या शरीराची. परत मनाला एक वेगळाच उत्साह मिळतो, विरंगुळा मिळतो. त्यामुळे काय, मनोरंजन हे आवश्यक आहे. आता आपण शेवटच्या भागाकडे वळूया, तो म्हणजे परीक्षेत कुठल्या चुका टाळाव्यात पेपर लिहिताना. आता बघा, परीक्षेत या चुका टाळणे गरजेचे आहे. एक म्हणजे प्रश्न नीट न ओळखता उत्तर लिहायचं. आपण प्रश्न वाचत नाही काय काय वेळेला आणि डायरेक्ट हा पहिला मुद्दा, दुसरा मुद्दा आणि मग हा इथे याचं स्पष्टीकरण दिलं, इथे स्पष्टीकरण दिलं, असं करायला सुरुवात करतो. मग सो तसं करू नका. प्रश्न नीट वाचा आणि मग उत्तर लेखनाला सुरुवात करा. परिभाषा न लिहिणे. आता आपण काय करतो, काय काय वेळेला एखादा प्रश्न आहे, त्याचं उत्तर लिहिताना आपण पहिला मुद्दा टाकतो आणि हां, समजा आता उपयोजित इतिहास आहे, मग उपयोजित इतिहासामध्ये काय समाविष्ट आहे ते आपण इथे लिहायला सुरुवात करतो, त्याची परिभाषा लिहित नाही. मग सो परिभाषा लिहिणे गरजेचे आहे. मग तुम्ही काय करा, पहिला मुद्दा टाका, त्याच्यात व्याख्या लिहा. ओके, व्याख्या लिहा उपयोजित इतिहासाची. मग दुसऱ्या मुद्द्यात तुम्ही सुरुवात करा की उपयोजित इतिहासात कुठले घटक आहेत, काय घटकांचा समावेश आहे वगैरे, तेच नंतर लिहा दुसऱ्या मुद्द्यात. पहिला मुद्दा हा व्याख्येचाच पाहिजे, डेफिनेशन असलीच पाहिजे. नंतर आहे कीवर्ड्स न लिहिणे किंवा महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित न करणे, ही एक सर्वात मोठी चूक असते आपली. आपण काय करतो, महत्त्वाचे मुद्दे दिलेले असतात पण ते आपण अधोरेखित करत नाही. एक्झामिनर काय करतो, पेपरामध्ये तुम्ही त्या प्रश्नाचे उत्तर लिहिताना महत्त्वाचे मुद्दे लिहिलेत की नाही ते बघतो. त्यामुळे महत्त्वाचे मुद्दे आहेत ना, अंडरलाईन करा, अधोरेखित करा. आता समजा तुम्ही उपयोजित इतिहास या प्रश्नाचं उत्तर लिहिताय आणि माझं समजा उत्तर आता संपलं, तर काय करा, जे महत्त्वाचे मुद्दे आहेत जसे की व्याख्या आहे, मग ते व्याख्येला अंडरलाईन करा. नंतर समजा दुसरा कुठला महत्त्वाचा मुद्दा आहे की त्याच्यासाठी हा हा पर्यायी शब्द वापरला जातो, मग त्या पर्यायी शब्दाला अंडरलाईन करा. सो त्याने काय होणार, एक्झामिनर तुम्हाला मार्क देऊन जाईल. तो महत्त्वाचेच मुद्दे शोधत असतो. तुम्ही आधीच महत्त्वाचे मुद्दे जर अधोरेखित केले तर त्याला ते शोधत बसायला लागणार नाही आणि तो अरे हां, ह्याने महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित केले, मग तो मार्क सहज देऊन जातो. आता प्रश्नाच्या मार्काप्रमाणे उत्तर न लिहिणे. काय काय करतात, प्रश्न विचारला आहे 4 मार्काचा, उत्तर लिहून येतात 2 मार्काचं किंवा त्याच्यापेक्षा जास्त लिहून येतात. तर तसं करू नका, ते चुकीचं आहे. जेवढ्या मार्काचा प्रश्न विचारला तेवढ्या त्या मार्काला पूरक असं उत्तर लिहा. नंतर मुद्देसूद न लिहिता परिच्छेदात्मक पद्धतीने लिहिणे. आता मी तुम्हाला काय सांगितलं की थांबा हां, पॉईंट टाका, पॉईंट वाईज लिहा, परिच्छेदात्मक लिहू नका. आता समजा स्त्रीवादी इतिहास लेखन हा प्रश्न आहे, तर तुम्ही असं लिहायला सुरुवात करू नका, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे बा इतिहासाच्या दृष्टीने केलेली पुनर्रचना, असं स्त्री इतिहासाची पुनर्रचना करणे म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून, तर तसं लिहू नका. मग पहिला मुद्दा टाका, मग दुसरा मुद्दा, असं लिहा, ज्याने काय होतं उत्तर आकर्षक होतं. तर ही आजच्या व्हिडिओमध्ये हे महत्त्वाचे प्रश्न होते जे की तुमच्या बोर्ड परीक्षेला टिप्पा लिहा या अंतर्गत म्हणजेच Concept writting या अंतर्गत विचारले जाऊ शकतात आणि या चुका तुम्ही परीक्षेत टाळल्या पाहिजे. ओके, आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 21 अपेक्षित आणि टार्गेट IQB याची लिंक दिली आहे, ती तुम्ही ऑनलाईन जाऊन मागवू शकता. तुम्हाला 21 अपेक्षित हवे असेल तर 21 अपेक्षित मागवू शकता. टार्गेट पब्लिकेशनचा IQB हवे असेल तर IQB तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. ते लिंक तुम्हाला मी दिलेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण प्रत्येक विषयाचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. कुठले प्रश्न तुमच्या बोर्ड परीक्षेमध्ये येऊ शकतात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.